रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. गाणगापुराची वारी बघावी करून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गाणगापुराची वारी बघावी करून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. सारे वारकरी मिळून यारे, दत्ताची पालखी खांद्यावर घ्या रे, दत्ताची पालखी खांद्यावर घ्या रे. सारे वारकरी मिळून यारे, दत्ताची पालखी खांद्यावर घ्या रे, दत्ताची पालखी खांद्यावर घ्या रे. पायी पायी आपण जाऊ दुरून, पायी पायी आपण जाऊ दुरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गाणगापुराची वारी बघावी करून, गाणगापुराची वारी बघावी करून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. वाजत गाजत चला रे जाऊ, आनंदाने गुणगान गाऊ, आनंदाने गुणगान गाऊ. वाजत गाजत चला रे जाऊ, आनंदाने गुणगान गाऊ, आनंदाने गुणगान गाऊ. सुख दुःखाला आपल्या बाजूला सारून, सुख दुःखाला आपल्या बाजूला सारून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गाणगापुराची वारी बघावी करून, गाणगापुराची वारी बघावी करून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गुरु दत्ताचं नाव असू द्या ओठी, जल्लोष करूया भीमेच्या काठी, जल्लोष करूया भीमेच्या काठी. गुरु दत्ताचं नाव असू द्या ओठी, जल्लोष करूया भीमेच्या काठी, जल्लोष करूया भीमेच्या काठी. नाचूया आपण सारे ताल धरून, नाचूया आपण सारे ताल धरून. श्री दत्त देतो भक्तांना.
झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गाणगापुराची वारी बघावी करून. गाणगापुराची वारी बघावी करून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गुरुदत्ताची माया हे हो खरी, हात ठेवितो भक्ताच्या शिरी, हात ठेवितो भक्ताच्या शिरी. गुरुदत्ताची माया हे हो खरी, हात ठेवितो भक्ताच्या शिरी, हात ठेवितो भक्ताच्या शिरी. भक्त जाती भवसागर तरुण, भक्त जाती भवसागर तरुण. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गाणगापुराची वारी बघावी करून. गाणगापुराची वारी बघावी करून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.